त्यांना निवडणूक कार्यक्रमाची माहिती देण्यासाठीची ही सभा आहे. तर निवडणूक कार्यक्रम जो आपला आहे तो प्रसिद्ध झालेला आहे, पण त्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये दिनांक 6 नोव्हेंबर 2025ला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निवडणूक कार्यक्रम आपला घोषित केलेला आहे. नॉमिनेशन दाखल करण्याच्या ज्या तारखा आहेत त्या दिनांक 10 नोव्हेंबर 2025 पासून ते दिनांक 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहेत. ऑनलाईन करण्याची जी तारीख आहे, ऑनलाईन नॉमिनेशन करण्याची, ती 17 नोव्हेंबर 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. आणि नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा जो कालावधी आहे फिजिकल फॉर्ममध्ये माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये, ती शेवटची वेळ आहे दिनांक 17 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत. रविवार या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाहीत. छाननीचा जो दिवस आहे, नामनिर्देशन पत्रांची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक आहे तो 18 नोव्हेंबर 2025 सकाळी 11 वाजेपासून आहे. त्याच्यानंतर नॉमिनेशन मागे घ्यायचं असेल, नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक जो आहे, अंतिम दिनांक, तो दिनांक 19 नोव्हेंबर 2025 पासून ते 21 नोव्हेंबर 2025 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्याला आपले नॉमिनेशन मागे घेता येतील. 21 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत. आणि जर याच्यामध्ये एखादं कोर्ट केस किंवा अपील झाली असेल तर 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपल्याला नॉमिनेशन मागे घेता येईल. त्याच्यानंतर निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा जो अंतिमरित्या जे निवडणूक लढविणारे उमेदवार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध करण्याची दिवस आणि निवडणूक चिन्ह नेमून द्यायचा दिवस जो आहे तो 26 नोव्हेंबर 2025 आहे. मतदानाचा दिवस हा 2 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 वाजेपासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक जो आहे तो 3 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून करायचा आहे. आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा जो दिवस आहे तो दिनांक 10 डिसेंबर 2025 पूर्वी कलम 19 मधील तरतुदीनुसार आपल्याला ते करायचं आहे. 17 प्रभाग आहेत आणि 17 प्रभागांमध्ये आपण 35 उमेदवार यांची निवडणूक आपण घेणार आहोत. एक अध्यक्ष, नगराध्यक्षाची निवडणूक राहील. आपली मतदारसंख्या ही 73,608 आहे. त्याच्यामध्ये पुरुष मतदार हे 37,266 आहेत. महिला मतदार हे 36,338 आहेत. आपली मतदान केंद्र हे 79 आहेत. मतदान कर्मचारी ही जवळपास आपल्याला 366 लागतील. पोलीस कर्मचारी जवळपास 200 लागतील. इतर कर्मचारी देखील जवळपास 200 कर्मचारी आपल्याला Election प्रोग्राममध्ये लागतील. वाहनांचा वापर अंदाजे 26 वाहने आपल्याला या निवडणूक कार्यक्रमासाठी लागतील. मतदार यादी आपली दिनांक 31 ऑक्टोबर 2025ला आपण फायनल केलेली आहे. त्याच्यानंतर मतदान केंद्राची यादी ही आपण 7 नोव्हेंबर 2025ला आपण प्रसिद्ध करणार आहोत. जी अनामत रक्कम आपल्याला नॉमिनेशन फॉर्मसोबत भरायची आहे ती खुल्या उमेदवारासाठी रुपये 2000 आहे आणि अनामत रक्कम रोखीने भरायची आहे. आणि जे मागास प्रवर्गातील उमेदवार असतील आणि महिला उमेदवार असतील त्यांच्यासाठी रुपये 1000 इतकी अनामत रक्कम आहे. खर्चाची मर्यादा जी आहे ती अध्यक्षांसाठी 11,25,000 रुपये इतकी आहे आणि सदस्यांसाठी 3,50,000 इतकी खर्चाची मर्यादा आहे. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीने सर्व सन्माननीय पत्रकार तसेच सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचं मी स्वागत करतो आणि आजची आपली पहिली सभा ही.
अरे यार, कंट्रोल.